नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत अतिशय महत्त्वाचा प्रश्न. बघा, असे प्रश्न पेपरमध्ये पोलीस भरतीला ट्रिकी क्वेश्चन्स जे काही आहेत हे ट्रिकी क्वेश्चन्स विचारले जातात. त्यांनी काय सांगितले प्रश्नामध्ये बघा की ऐंशी या संख्येचे, ते काय म्हणतात, ऐंशी या संख्येचे असे भाग पाडा की, बघा ऐंशी या संख्येचे असे भाग पाडा की या भागामध्ये तुम्हाला त्यांनी काय सांगितले बघा, या भागामध्ये ते म्हणतात की पहिल्या भागांमध्ये तीन मिळवले, दुसऱ्या भागांमधून तीन वजा केले, तिसऱ्या भागाला तीनने गुणले व चौथ्या भागाला तीनने भाग दिला तर उत्तर काय यायला पाहिजे, समान यायला पाहिजे. तर सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या कोणती? ठीक आहे, मग आपण तो भागच काय म्हणू की तो भाग आपण मानू एक्स. ठीक आहे, एक एक संख्या काढून घेऊ. ठीक, बघा पहिल्या भागांमध्ये काय म्हणले ते, पहिल्या भागांमध्ये काय म्हटले, तीन मिळवले. ओके, दुसऱ्या भागांमध्ये काय म्हटले ते बघा, दुसऱ्या भागांमध्ये म्हटले तीन वजा केले. ठीक आहे, तिसऱ्या भागाला काय म्हटले, तीनने गुणले, आणि चौथा भाग काय म्हटले ते, चौथ्या भागाला काय म्हटले ते, तीनने भाग दिला. तेव्हा उत्तर काय येणार आहे आपलं ऐंशी, कारण ऐंशीचेच आपण हे भाग पाडायला लागलो, म्हणून याला आपण बरोबर काय दाखवणार ऐंशी. बघा एक्स अधिक तीन, एक्स वजा तीन अधिक तीन एक्स अधिक एक्स भागिले तीन बरोबर ऐंशी. ठीक, बघा आता इथे जे जे कॅन्सल करता येईल ते ते कॅन्सल करून टाकू. मी पेनचा कलर चेंज करतो म्हणजे तुम्हाला सोडवायला सोपं जाईल. ठीक आहे, इथे काय होईल, हा तीन प्लसमध्ये हा तीन मायनसमध्ये कॅन्सल होईल. इथे जे राहिले हा तीन एक्स, हा एक एक्स आणि हा एक एक्स, म्हणजे तीन आणि एक चार आणि किती पाच एक्स अधिक एक्स भागिले तीन बरोबर ऐंशी. त्याच्या खाली काय नाही म्हणजे काय आहे रे एक, तिरकस गुणाकार पाच तीन पंधरा एक्स अधिक एक एक्स भागाकारामध्ये तीन बरोबर ऐंशी. वरती जर बेरीज केली तुम्ही सोळा एक्स छेदामध्ये तीन बरोबर ऐंशी, तर एक्स बरोबर ऐंशी गुणाकारात तीन भागाकारामध्ये सोळा, सोळा पंचे ऐंशी, तर एक्स बरोबर काय येईल पंधरा. एक्सची किंमत काय आली पंधरा. तर पहिला भाग जो आहे त्यांनी सांगितलं तीन मिळवले म्हणजेच पंधरा अधिक तीन बरोबर किती अठरा. ठीक आहे, दुसऱ्या भागामध्ये काय म्हटले ते दुसऱ्या भागामध्ये तीन वजा केले, दुसऱ्या भागातून काय केले म्हणले ते तीन वजा केले म्हणजेच पंधरा मायनस तीन बरोबर बारा. तिसऱ्या भागाला काय म्हटले पंधरा गुणिले तीन बरोबर पंचेचाळीस आणि चौथ्या भागाला पंधरा भागिले तीन बरोबर पाच. ते म्हणजे सर्वात लहान भाग आणि सर्वात मोठा भाग कोणता, तर सर्वात लहान भाग कोण आहे पाच, सर्वात मोठा भाग कोणता आहे पंचेचाळीस, म्हणजेच पाच कॉमा पंचेचाळीस हे त्यातलं पर्याय उत्तर कसं आहे, बरोबर उत्तर आपल्याला काढता येतं. तर अशा पद्धतीनं हा जो काही छोटा क्वेश्चन आहे हा सोडवायचा होता. ठीक आहे, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. असे छोटे छोटे जे काही प्रश्न आहेत जे पोलीस भरतीच्या दृष्टीनं महत्त्वाचे अशी जी काही उदाहरणं आहेत, हे अशी उदाहरणं येतात, लक्षात घ्या. तुम्ही जर प्रश्नपत्रिका पाहिल्या तर तुम्हाला हे असे काही ट्रिकी उदाहरणं असतात की ते पेपरमध्ये येतात, विद्यार्थ्यांना हे समजत नाही की नेमका हा प्रश्न सोडवायचा कसा. बेसिक मांडणी करून सोडवा, गोंधळ नका, कारण कुठलाही प्रश्न सोडवत असताना कन्सेप्ट क्लिअर करून घ्या. त्यांनी जे सांगितलं होतं आपण ते सगळं तिथं मांडलं आणि सोडवण्याचा प्रयत्न केला. अशी छोटी छोटी जी काही व्हिडिओ आहेत ज्यामध्ये सोडवत असताना तुम्हाला इक्वेशन्स तयार करावं लागेल, अशी सगळी उदाहरणं आपण घेऊन येणार आहोत. त्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि सर्व विद्यार्थ्यांपर्यंत आम्हाला पोहोचण्याची संधी द्या. धन्यवाद.